नमस्कार, आज आपण माझी लाडकी बहीण या पोर्टलवर फॉर्म कसा भरायचा आहे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम लाडकी बहीण या पोर्टलवर जायचे आहे. तीन रेषा असलेल्या आयकॉनवर क्लिक करायचे आहे. तेथे अर्जदार लॉग इन यावर क्लिक करायचे आहे. आता येथे रजिस्टर मोबाईल नंबर व पासवर्ड एंटर करायचा आहे व त्यानंतर दिलेला कॅप्चा कोड एंटर करायचा आहे व लॉग इनवर क्लिक करायचे आहे. जर यापूर्वी अकाउंट क्रिएट केले नसेल तर क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचे आहे. अकाउंट क्रिएट कसे करायचे याचा व्हिडिओ आधी बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता लॉग इन झाल्यानंतर सर्वप्रथम डॅशबोर्ड दिसेल. तेथे मेनू या आयकॉनवर क्लिक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज यावर क्लिक करायचे आहे. आता येथे अर्जदार महिलेचा बारा अंकी आधार नंबर हा एंटर करायचा आहे व त्यानंतर कॅप्चा कोड एंटर करून सेंड ओ टी पीवर क्लिक करायचे आहे. ओ टी पी पेज आल्यानंतर आधारला रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवर सहा अंकी ओ टी पी येईल. तो ओ टी पी एंटर करायचा आहे व व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचे आहे. आता रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. आधारवरची काही माहिती फॉर्ममध्ये आपोआपच भरली जाईल. महिलेचे पूर्ण नाव हे आधार कार्डप्रमाणेच असेल. यानंतर जर महिला विवाहित असेल तर पतीचे नाव सिलेक्ट करायचे आहे अथवा अविवाहित असेल तर वडिलांचे नाव सिलेक्ट करायचे आहे. यानंतर इथे पतीचे किंवा वडिलांचे नाव एंटर करायचे आहे. यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव हे एंटर करायचे आहे. यानंतर वैवाहिक स्थितीमध्ये जी वैवाहिक स्थिती असेल ती सिलेक्ट करायची आहे. यानंतर जन्मदिनांक ही आधार कार्डप्रमाणे घेतली जाईल. यानंतर जर आपला जन्म महाराष्ट्रातील असेल तर होय असे सिलेक्ट करायचे आहे आणि जर नसेल तर नाही असे सिलेक्ट करायचे आहे व ज्या राज्यातील असेल ते राज्य सिलेक्ट करायचे आहे. आता अर्जदाराचा पत्ता या भागामध्ये अर्जदाराचा पूर्ण पत्ता हा आधार कार्डप्रमाणे आला असेल व त्याखाली पिनकोडही त्याप्रमाणेच आला असेल. यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे व त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचे नाव सिलेक्ट करायचे आहे. हे तसेच त्यानंतर महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्र हे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमचा वॉर्ड हा सिलेक्ट करायचा आहे व त्यानंतर तुमचा मतदारसंघ हा सिलेक्ट करायचा आहे. तसेच आता खाली दहा अंकी मोबाईल नंबर हा एंटर करायचा आहे. यानंतर खाली शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का असा प्रश्न आहे. येथे नाही असे सिलेक्ट करायचे आहे व जर घेत असाल तर होय असे सिलेक्ट करून त्याची माहिती द्यायची आहे.
आता यापुढे बँकेच्या तपशीलमध्ये बँकेचे पूर्ण नाव एंटर करायचे आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव एंटर करायचे आहे. त्यानंतर बँकेचे खाते क्रमांक हे एंटर करायचे आहे व पुन्हा त्याखाली बँकेचे खाते क्रमांकाची पुष्टी करण्यासाठी पुन्हा खाते क्रमांक हा एंटर करायचा आहे व त्याखाली I F S C code हा एंटर करायचा आहे. यानंतर आपले बँक खाते आधारशी जोडले आहे का यासाठी आपल्याला होय असे सिलेक्ट करायचे आहे व नसेल तर नाही असे सिलेक्ट करायचे आहे. या योजनेसाठी आधार व बँक हे लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आधार बँक लिंक स्टेटस हे कसे चेक करायचे याचा व्हिडिओ आपण पाहू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यानंतर खाली आपल्याला आपले डॉक्युमेंट अपलोड करण्याचा पर्याय येत आहे. सर्वप्रथम पंधरा वर्ष रहिवासी दाखला यासाठी तुम्हाला तुमचे मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा मतदान कार्ड हे अपलोड करायचे आहे.
डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुली असे नोटिफिकेशन येतील.
यानंतर तुमच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर होय असे म्हणायचे आहे आणि जर उत्पन्नाचा दाखला असेल तर नाही असे म्हणायचे आहे व उत्पन्नाचा दाखला हा अपलोड करायचा आहे. आता जेव्हा आपण केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड होय असे सिलेक्ट करतो तेव्हा रेशन कार्डची समोरील बाजूही अपलोड करायची आहे व त्यानंतर रेशन कार्डची मागील बाजूही अपलोड करायची आहे. आता खाली अर्जदाराचे हमीपत्र हे अपलोड करायचे आहे. जर तुमच्याकडे हमीपत्र नसेल तर हे इथून डाउनलोड करायचे आहे व त्यातील सर्व अटी व शर्ती पाहून त्यावर टिक करायचे आहे. तसेच त्यामध्ये तुम्हाला तुमचं ठिकाण, दिनांक व सही करायची आहे व तो फॉर्म इथे अपलोड करायचा आहे. यानंतर इथे अर्जदाराचा फोटो हा अपलोड करायचा आहे. यानंतर सर्व फॉर्म हा पुन्हा एकदा तपासून पाहावा व नंतर हमीपत्राचा अस्वीकरण स्वीकारावर क्लिक करा. यानंतर ओपन झालेल्या विंडोवर स्क्रोल करून खाली स्वीकारवर क्लिक करा.
यानंतर खाली माहिती साठवा यावर क्लिक करा.
यानंतर आपल्याला भरलेली संपूर्ण माहिती दाखवली जाईल व ती अचूक आहे का ते पाहून खाली दिलेला कॅप्चा कोड एंटर करावा व फॉर्म सबमिट करावा. आता फॉर्म सबमिट केल्यानंतर आपण पुन्हा नवीन फॉर्मला आलो आहोत. आपण केलेला अर्ज तपासण्यासाठी मेनूवर क्लिक करा व त्यानंतर यापूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचे अर्ज केलेला पेज ओपन होईल, तेथे तुमचे अर्ज दिसतील. जर तुमचा कोणताही फॉर्म अपूर्ण राहिला असेल तर ड्राफ्ट असे दिसेल व त्यापुढे तुम्हाला एडिट ऑप्शनही येईल.
तेथे एडिटवर क्लिक करून तुम्ही फॉर्म पुन्हा भरू शकता.
तुम्हाला तुमच्या अर्जाचा स्टेटस हा एस एम एसद्वारे कळवला जाईल किंवा तो तुम्ही लॉग इन करूनही चेक करू शकता. दिलेल्या माहितीचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.